नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आवडत्या मराठी माहिती विश्वामध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत रक्षाबंधन दोन हजार पंचवीसचे पूर्ण तपशील. कधी आहे, कोणता शुभ मुहूर्त आहे आणि भद्राकाल टाळायचा कसा. चला तर मग सुरू करूया. रक्षाबंधन नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस शनिवारला आहे. या दिवशी श्रावण पौर्णिमा येते, जी रक्षाबंधनासाठी अतिशय पवित्र मानली जाते. राखी बांधण्याचा मुहूर्त सकाळी पाच वाजून सत्तेचाळीस ए एम ते एक वाजून चोवीस पी एमपर्यंत आहे. एकूण सात तास सदतीस मिनिटे उपलब्ध आहेत. या वेळात भावंड एकमेकांना राखी बांधू शकतात, गोडधोड खाऊ शकतात आणि एकमेकांसाठी संकल्प करू शकतात. रक्षाबंधन दिवशी भद्राकाल सकाळी सूर्योदयाच्या आधीच समाप्त होतो, म्हणून सकाळपासूनच शुभ वेळ सुरू आहे. भद्राकाळ टाळा, कारण तो काळ अशुभ मानला जातो. रक्षाबंधन म्हणजे बंध आणि प्रेमाचं प्रतीक. या दिवशी बहिणी भावाच्या हातात राखी बांधून त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात आणि भाऊ तिला संरक्षणाचं वचन देतो. तुम्हाला माहिती आहे का, रक्षाबंधन केवळ भारतातच नाही तर नेपाळ, मॉरिशस आणि फिजीसारख्या देशातही साजरा केला जातो. तुम्हाला हा माहितीपट कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. अजून अशाच माहितीपूर्ण मराठी व्हिडिओसाठी मराठी माहिती विश्वाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.